मी दोन भावांची वधू आहे त्यामागचं कारण समजल्यानंतर तुम्हाला देखील खूप मोठा धक्का बसेल. तुमच्या देखील पायाखालची जमीन सरकून जाईल. माझं नाव विभा आहे. मी माझ्या आईवडिलांसोबत एका छोट्या गावात राहत होते आणि माझं बालपण एखाद्या भयानक स्वप्नाप्रमाणे होतं. माझ्या नशिबाने माझ्यासोबत एक असा खेळ खेळला की मी माझ्या आयुष्यात पुढे गेल्यानंतरही माझा भूतकाळ विसरू शकत नव्हते. माझ्या आईवडिलांची कधीच अशी इच्छा नव्हती की माझं आयुष्य उद्ध्वस्त व्हावं आणि मी माझ्याच घरात कैदी होऊन राहावं. त्यामुळेच माझ्या आईने मला सर्वांपासून लपवून माझ्या मावशीच्या घरी पाठवलं. तिला देखील काहीच मूलबाळ नव्हतं. त्यामुळेच माझ्या मावशीने आणि काकाने मला त्यांच्या स्वतःच्या मुलापेक्षा देखील चांगली वागणूक दिली, मला शिकवलं आणि मला माझ्या पायांवर उभं केलं. आता मी शहरातच एका कंपनीमध्ये नोकरी करत होते. मी खूप कमी बोलत होते. मला लोकांमध्ये मिक्स होणं जास्त आवडत नव्हतं. मी सकाळी माझ्या कामावर निघायचे आणि संध्याकाळी घरी परत यायचे. घरी परत आल्यानंतर माझी मावशी मला जेवण द्यायची आणि माझ्यासाठी चहा बनवायची. मग आम्ही दोघी गप्पा मारायचो आणि गप्पा मारता मारता कधी वेळ निघून जायचा आम्हाला समजतच नव्हतं. मग काकांची ऑफिसमधून घरी परत येण्याची वेळ यायची. ते देखील जेव्हा ऑफिसवरून घरी परत यायचे तेव्हा माझ्यासाठी काही ना काही नक्कीच घेऊन यायचे. परंतु मला जेव्हा कधी माझा भूतकाळ आठवायचा तेव्हा माझ्या पायाखालची जमीन सरकून जायची. परंतु आत्या आणि काकांच्या प्रेमाने मला माझा भूतकाळ विसरायला भाग पाडलं. आता मी माझ्या आयुष्यात पुढे जाऊ लागले होते. एके दिवशी आमच्या कंपनीमध्ये एक नवीन मॅनेजर आला. तो दिसायला खूपच हँडसम आणि स्मार्ट होता. ऑफिसमधल्या सगळ्या मुली त्याच्या मागे पुढे फिरत होत्या, परंतु तो कोणाकडेही नजर वर करून पाहत नव्हता. एके दिवशी मला काही कामानिमित्त त्या मॅनेजरच्या केबिनमध्ये जावं लागलं. मी दार ठोठावलं. त्यावर ते बोलू लागले, कोण आहे? प्लीज आतमध्ये या. मी थोडी घाबरले आणि म्हणाले, सर, माझं नाव विभा आहे. तुम्ही मला ही फाईल दिली होती, परंतु मला याचे मागचे रेकॉर्ड समजत नाही. तुम्ही माझी मदत करू शकता का? त्यावर ते म्हणू लागले, हो हो नक्कीच, का नाही, मी तुम्हाला सर्व काही समजावून सांगतो. ते फाईल पाहून मला काम समजावू लागले आणि मी त्यांना पाहू लागले. माझी नजर त्यांच्यावरून हटतच नव्हती. ते खरंच दिसायला खूप जास्त हँडसम होते. त्याच दरम्यान ते टिचकी वाजवून मला बोलू लागले, हॅलो मिस विभा, तुम्ही कोणत्या विचारात हरवले आहात? मी अचानकच माझ्या विचारातून बाहेर आले आणि त्यांना बोलू लागले, हो सर, मला सर्व काही समजलं आहे, तुम्ही काळजी करू नका, मी सर्व काम पूर्ण करते. माझं मन तर त्या दिवसापासूनच मॅनेजर विवेकच्या प्रेमामध्ये बुडून गेलं होतं. परंतु जसा मला माझा भूतकाळ आठवायचा मी खूप घाबरायचे. मी माझ्या मावशीसोबत सगळ्या गोष्टी शेअर करायचे. तिच्याशिवाय माझं दुसरं कोणीच नव्हतं. त्यामुळेच ती माझी सर्वात जवळची चांगली मैत्रीण देखील होती. जेव्हा मी तिला सर्व काही सांगितलं तेव्हा ती मला समजावू लागली, आता तुझं आयुष्य हेच आहे, तू तुझा भूतकाळ विसर आणि तुझ्या आयुष्यात पुढे जा.
परंतु माझी पावलं डगमगू लागायची. मला काही समजत नव्हतं. अशाच प्रकारे दिवस निघून जात होते. विवेकचा माझ्यावर आता खूप जास्त विश्वास बसला होता, कारण की मी माझं काम खूप इमानदारीने करत होते. ते कंपनीची प्रत्येक गोष्ट माझ्यासोबत शेअर करू लागले होते. एके दिवशी मी त्यांच्या केबिनकडे जात होते तेव्हा मी त्यांना पाहून थक्क झाले. ते कदाचित काहीतरी विचार करत होते आणि मनातल्या मनात हसत देखील होते. त्यांना पाहून माझी नजर त्यांच्यावरच थांबली आणि मी देखील हसू लागले आणि विचार करू लागले, काश जसा मी विचार करते तसंच असलं तर जे माझ्या मनात आहे तेच यांच्या मनात देखील असावं. मी तिथेच उभी राहून स्वतःसोबतच बोलत होते. आज मावशीकडे काही पाहुणे येणार होते. काकांनी त्यांच्या काही पाहुण्यांना घरी बोलावलं होतं. त्यामुळे मी देखील आज ऑफिसवरून लवकर घरी परत आले. मी येऊन पाहिलं तर माझा मोबाईल पर्समध्ये नव्हता. मावशीने मला विचारलं, काय झालं, तू टेन्शनमध्ये का आहेस? मी म्हणाले, माझा मोबाईल दिसत नाही ग. तेव्हा मावशी मला बोलू लागली, तू फोन करून बघ. मी घरच्या नंबरवरून कॉल केला तेव्हा माझा तो फोन कोणीतरी रिसीव्ह केला. आवाज ऐकून माझं मन प्रसन्न झालं. मी म्हणाले, सर तुम्ही? विवेक बोलू लागले, हो, तुझा मोबाईल तू घाईघाईमध्ये माझ्याच केबिनमध्ये विसरून गेलीस. ते बोलू लागले, मी तुझा मोबाईल माझ्याजवळ ठेवला आहे, तू उद्या ऑफिसला येशील तेव्हा घे. मी म्हणाले, ठीक आहे सर, thank you. ते बोलू लागले, यामध्ये आभार मानण्याची काहीच गरज नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी ऑफिसमध्ये माझा मोबाईल घेण्यासाठी सरांच्या केबिनमध्ये गेले, त्यांनी माझ्या हातामध्ये मोबाईलसोबत एक पत्र देखील दिलं. मी हे पाहून खूप घाबरले आणि काहीही न बोलता लगेचच त्यांच्या केबिनमधून बाहेर आले. बाहेर आल्यानंतर मी माझ्या कामांमध्ये मग्न झाले आणि विचार करू लागले, माहीत नाही त्या पत्रामध्ये काय असेल जे पत्र त्यांनी मला दिलं आहे. कशीतरी संध्याकाळ झाली आणि जेव्हा मी ऑफिसमधून घरी आले तेव्हा मी खोलीमध्ये येऊन ते पत्र वाचलं. ते पत्र वाचल्यानंतर मला घाम फुटू लागला. मी खूप जास्त घाबरले होते. पत्रामध्ये तर विवेकने त्याचं प्रेम व्यक्त केलं होतं. एकीकडे मला आनंद होत होता की जसा मी विचार केला होता तसंच होत आहे. विक्रमला देखील मी आवडत होते आणि दुसरीकडे मला माझ्या भूतकाळाची देखील भीती वाटत होती. इतक्या वेळात मावशी तेथे आली. तिने माझ्या चेहऱ्यावर टेन्शन पाहिलं. ती मला विचारू लागली, विभा काय झालं, तू काही दिवसांपासून जरा टेन्शनमध्ये दिसतेस. मी तिला सांगितलं की विक्रमने मला लग्नाबद्दल विचारलं आहे, त्याने मला प्रपोज केला आहे. तेव्हा ती हसू लागली आणि बोलू लागली, अरे इतकी आनंदाची गोष्ट आहे, त्यासाठी तू एवढं घाबरतेस का? मी माझ्या अडखळत्या शब्दाने बोलू लागले, तुला तर माहीत आहे की मी लग्न कसं. माझ्या मावशीने माझं बोलणं मध्येच अडवलं आणि बोलू लागली, देवाने तुझ्या नशिबाचे दार उघडलं आहे, इतक्या चांगल्या मुलाचं स्थळ तुझ्याजवळ आलं आहे आणि तू नकार देतेस. मी तुझ्या काकांसोबत बोलेन, ते नक्कीच या नात्यासाठी तयार होतील. असं बोलून ती तिथून निघून गेली. परंतु मला काही समजत नव्हतं. एकीकडे मी स्वतःच या गोष्टीची वाट पाहत होते की विवेकने देखील मला पसंत करावं, परंतु आता जेव्हा सर्व काही माझ्या मनाप्रमाणे होत होतं तेव्हा माझं मन ते स्वीकारण्यासाठी तयारच होत नव्हतं.
काही दिवसांनंतर विवेक माझा हात मागण्यासाठी माझ्या घरी आला. तो स्वतः माझ्या आत्यासोबत आमच्या लग्नाबद्दल बोलू लागला. मला थोडा संकोच वाटतोय की मला स्वतःलाच माझ्या लग्नाबद्दल बोलायला यावं लागलं, परंतु मी मजबूर आहे, कारण की माझे आईवडील इथे राहत नाहीत. त्यांना शहरात यायला जमत नाही, ते वयस्कर आहेत. मावशी आणि काकांना तर विवेक इतका आवडला की त्यांनी लगेचच लग्नासाठी होकार दर्शवला. परंतु माझ्या मनात अजूनही कुठे ना कुठे एक भीती लपलेली होती, त्यामुळेच मी लग्नासाठी नकार दिला. परंतु मावशीने आणि काकांनी माझं काहीच ऐकलं नाही आणि मला समजावून त्या लग्नासाठी तयार केलं. आता घरामध्ये लग्नाच्या तयारीला सुरुवात झाली होती, परंतु माझं मन थरथरत होतं. मी विचार करत होते की जर माझा भूतकाळ विवेकसमोर आला तर? सध्या तरी मी देखील लग्नाच्या तयारीमध्ये व्यस्त झाले आणि माझ्या नशिबात देखील माझं प्रेम लिहिलं आहे याचा विचार करून माझा भूतकाळ विसरून गेले. विवेकच्या प्रेमाने माझा भूतकाळ मला विसरायला भाग पाडलं होतं. आमच्या लग्नाची तारीख फिक्स झाली. माझं आणि विवेकचं असं अचानक लग्न होईल याचा मी कधी विचार देखील केला नव्हता. पाहता पाहता माझ्या लग्नाचा दिवस आला आणि मी नवरी होऊन विवेकसोबत त्याच्या घरी आले. लग्न अगदीच साधं झालं होतं, कोर्ट मॅरेज. विवेककडून फक्त त्याचे मित्र होते, नातेवाईक कोणीच नव्हते, कारण की ते सगळे गावी होते आणि इतक्या दूर येणं त्यांना शक्य नव्हतं. इथे सर्व काही माझ्या स्वप्नासारखंच होतं. इतक्या मोठ्या घराची मी एकमेव मालकीण होते. घरातील सगळी जबाबदारी माझ्यावरच होती. आता मला विवेकच्या घराला सांभाळायचं होतं. विवेक देखील माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवत होता. लग्नाच्या रात्रीच मी विवेककडून एक वचन घेतलं आणि विवेकने देखील त्याच्या खऱ्या प्रेमासोबत शेवटपर्यंत ते वचन निभावण्याचा प्रयत्न करेन असं सांगितलं. मी कल्पनाही करू शकत नव्हते की माझ्या आयुष्यात एक असं देखील वळण येईल की विवेक आणि माझं प्रेम कमकुवत होईल. एके रात्री जेव्हा विवेक आणि मी जेवत होतो तेव्हा विवेक मला बोलू लागला, विभा, कंपनीकडून मला दोन महिन्यांची सुट्टी मिळाली आहे, आपण कुठेतरी फिरायला जाऊया का? सांग, तुला कुठे जायला आवडेल? विवेकचं बोलणं ऐकून मला खूपच आनंद वाटला. मी म्हणाले, विवेक, तू खरं बोलतोस? त्यावर विवेक बोलू लागला, हो हो, अगदी खरं. मी म्हणाले, मग ठीक आहे, आपण तुझ्या आईवडिलांच्या घरी जाऊया, मी आजपर्यंत त्यांना भेटले नाही. माझं बोलणं ऐकून विवेक खूप जास्त खुश झाला. बोलू लागला, तू तर माझं मनच जिंकलंस. विवेक बोलू लागला की ते गावात राहतात आणि ते खूप चांगले आहेत. मला शिक्षणाची खूप आवड होती, त्यामुळेच त्यांनी लहानपणी मला शिक्षणासाठी शहरात पाठवलं. मला देखील त्यांना भेटून खूप वर्ष झाली आहेत. तसं तर माझं त्यांच्यासोबत फोनवर बोलणं होतं. आपल्या लग्नाबद्दल देखील मी त्यांना फोनवरून सांगितलं होतं आणि ते सगळं ऐकून खूप खुश झाले होते आणि आता ते आपल्या दोघांना भेटून खूप खुश होतील. मी पॅकिंग करायला सुरुवात केली आणि विवेकने ट्रेनची तिकीटं काढली. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी उठले तेव्हा कोणीतरी दार ठोठावलं. मी जाऊन दार उघडलं तर बाहेर एक माणूस उभा होता. तो मला बोलू लागला, हे तिकीट आहे, विवेक सरांनी पाठवले आहेत. मी त्याच्याकडून तिकीट घेतलं आणि आतमध्ये आले.
जेव्हा मी ते तिकीट पाहिलं तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. मी खूप जास्त घाबरू लागले. इतक्या वेळात विवेक देखील आला. तो मला पाहून बोलू लागला, विभा कुठे हरवली आहेस? सर्व ठीक तर आहे? मी विवेकला बोलू लागले, हो सर्व काही ठीक आहे. मी माझ्या चेहऱ्यावरचा घाम पुसत विवेकला बोलू लागले, विवेक आपण काही दिवसानंतर जाऊ शकत नाही का? आता माझी तब्येत थोडी ठीक वाटत नाही. विवेक माझ्यामुळे काळजीत पडला आणि मला बोलू लागला, चल आपण डॉक्टरकडे जाऊया. मी म्हणाले, नाही नको, फक्त थोडासा थकवा वाटतोय, आराम करेन तेव्हा ठीक होईल. विवेकने माझ्यासाठी चहा बनवला आणि मला औषध दिलं आणि मी माझ्या खोलीत जाऊन आराम करू लागले. मी विचारात पडले होते. माझ्या मनामध्ये हजारो प्रश्न निर्माण झाले होते. मी मावशीचा नंबर डायल केला तेव्हा मावशीचा देखील फोन लागत नव्हता. आता मी विचार करत होते की मी विवेकला कसा नकार देणार. शेवटी मीच त्याला सांगितलं होतं की आपण तुझ्या आईवडिलांना भेटायला जाऊया. मग मी विचार केला, होऊ शकतं जसा मी विचार करत आहे तसं काहीच नसेल, हा सगळा माझा भ्रम असेल. मी जाण्यासाठी पॅकिंग सुरू केली. विवेक खूप जास्त खुश होता, परंतु माझं मन पूर्ण रस्त्यात खूपच टेन्शनमध्ये होतं. काहीच समजत नव्हतं की मी विवेकला कसं सांगावं. ट्रेनचा तो प्रवास मला कोणत्या मुक्कामावर घेऊन जाईल मला माहीत नव्हतं. मला हे माहीत नव्हतं की आता हा प्रवास कधी संपेल. जशी ट्रेन थांबली आणि आम्ही ट्रेनमधून खाली उतरलो, माझ्या डोळ्यांसमोर अंधारी आली आणि मला चक्कर येऊ लागली. विवेकने मला सांभाळलं आणि तिथेच स्टेशनवर बसवलं. त्याने मला ज्यूस दिलं आणि बोलू लागला, तुझी तब्येत खरोखरच ठीक नाही. मला तुझं बोलणं ऐकायला पाहिजे होतं आणि काही दिवस तिथे शहरात थांबायला पाहिजे होतं, परंतु नंतर मला सुट्टी मिळाली नसती. मी म्हणाले, असं काही नाही, मी ठीक आहे. मी खूप मुश्किलीने स्वतःला समजावलं. मी आणि विवेक स्टेशनकडून गावाकडे निघालो. माझं मन जोरजोरात धडधडत होतं, जणू काही माझी पावलं पुढे जाण्यास तयार नव्हती. जसजसे आम्ही विवेकच्या घराकडे जात होतो, माझं मन खूपच बेचैन होत होतं. आम्ही लोक जसे त्याच्या घराच्या दारावर पोहोचलो, भीतीमुळे मला घाम येऊ लागला. माहीत नाही माझं नशीब माझ्यासोबत कोणता खेळ खेळत होता. मला काही समजत नव्हतं. जसा घराचा दरवाजा उघडला, माझ्या अंगावर अक्षरशः काटा आला. आतमध्ये एक म्हातारा माणूस होता. ते विवेकचे वडील होते. मी लगेचच माझा चेहरा झाकला आणि खोकल्याचं नाटक करू लागले. विवेकने मला विचारलं, काय झालं? मी म्हणाले, काही नाही. खरं तर मला लहानपणापासून धुळीची मातीची ॲलर्जी आहे आणि ते गावामध्ये धूळ माती भरपूर आहे, त्यामुळेच मला इथे माझा चेहरा झाकून ठेवावा लागेल. विवेक बोलू लागला, ठीक आहे, आतमध्ये ये. विवेक त्याच्या वडिलांना भेटून खूप खुश झाला होता. त्याच्या वडिलांनी त्याला मिठी मारली आणि त्याचे लाड करू लागले. आतमध्ये एक वृद्ध स्त्री होती, जी की विवेकची आई होती. तिला पाहून देखील मी अगदी स्तब्ध झाले. मी माझा चेहरा अजूनच व्यवस्थित झाकला. विवेकने सर्वांना माझ्या ॲलर्जीबद्दल सांगितलं. विवेकची बहीण माझ्याकडे एक टक पाहत होती आणि मला विचित्र पद्धतीने बोलू लागली, असं वाटतंय वहिनी तर दिसायला खूप जास्त सुंदर आहे, त्यामुळेच ती तिचा चेहरा आपल्याला दाखवू इच्छित नाही.
या बोलण्यावर सगळेजण हसू लागले. मग ती बोलू लागली, मी तर मस्करी करत होते. मग आम्ही सगळे एकत्र जेवलो. विवेक देखील वर्षांनंतर स्वतःच्या घरातल्यांना भेटून खूप खुश होत होता, परंतु मी घाबरून टेन्शनमध्ये बसले होते. जेवणाच्या टेबलवर प्रत्येकजण अगदी हसत खेळत गप्पा मारत होते. त्यामध्येच विवेकने विचारलं, राजेश कुठे आहे? जेव्हापासून मी आलो आहे तो मला दिसलाच नाही. हे ऐकून मला खूप मोठा धक्का बसला आणि माझ्या हातून जेवणाचं ताट खाली पडलं. मला पाहताच विवेकची बहीण बोलू लागली, असं वाटते वहिनी स्वतःच्या दिराचं नाव ऐकून घाबरली आहे. विवेकची आई बोलू लागली, अगं बस कर रीमा, जेव्हापासून तुझी वहिनी आली आहे तो तर तिच्या मागेच पडली आहेस. त्यावर ती बोलू लागली, आई मी तर फक्त मस्करी करते ग. विवेकच्या वडिलांनी सांगितलं की राजेश काही कामानिमित्त गावाबाहेर गेला आहे. त्याचं देखील लग्न झालं आहे. काही दिवसात तो देखील परत येईल. स्वतःच्या बायकोला सोबत घेऊन गेला आहे, जेणेकरून तिला देखील थोडं फिरायला मिळेल. जेवण झाल्यानंतर मी माझ्या खोलीत आले आणि माझ्या चेहऱ्यावरून माझा मास्क बाजूला काढला. मी स्वतःला आरशात पाहू लागले. माझ्या डोक्यामध्ये खूप सारे प्रश्न येत होते. माझ्या आतमध्ये विचित्र अस्वस्थता जाणवत होती. इतक्या वेळात कोणीतरी दार ठोठावलं. मी लगेचच पुन्हा माझा मास्क लावला. दारावर विवेक होता. तो मला त्याच्या घरातल्यांबद्दल सांगू लागला. स्वतःच्या घरातल्यांना भेटून तो मला खूपच खुश वाटत होता. पण माहीत नाही माझ्या नशिबात पुढे काय लिहिलं होतं. मी त्याला काही सांगू देखील शकत नव्हते, कारण की मला विवेकला गमावण्याची भीती होती. मी विचार करत होते की विवेकला सगळं समजल्यानंतर तो मला सोडून तर जाणार नाही ना. मी बहुतेक वेळा माझ्या खोलीतच राहत होते आणि सर्वांना खोकून दाखवायचे, जेणेकरून कोणीही माझा चेहरा बघण्याचा हट्ट करू नये. राजेश देखील आज परत येणार होता. हाच विचार करून करून माझं मन खूपच घाबरत होतं. मी धक्क्यात होते. मी माझ्या भीतीदायक भूतकाळाबद्दल विचार करत होते. मी मनातल्या मनात खूपच गोंधळले होते. परंतु जेव्हापासून मी या घरात आले होते, मला माझ्या नंदेचं वागणं खूपच विचित्र वाटत होतं. ती नेहमीच मला काही ना काही बोलायची आणि मग मस्करी करत आहे असा बहाणा करायची. जेव्हा राजेशची येण्याची वेळ झाली तेव्हा मी तापाचा बहाणा करून माझ्या खोलीमध्ये अंगावर पांघरून घेऊन झोपले. सर्व लोक खूप खुश होते. राजेश आणि त्याची बायको घरी आले होते. ते सर्वांना भेटले. विवेकने त्याला माझ्याबद्दल सांगितलं. तो आणि त्याची बायको माझ्या खोलीत आले, परंतु मी डोक्यावरून पांघरून घेऊन झोपून राहिले आणि झोपण्याचं नाटक करू लागले. विवेकने सांगितलं, तिची तब्येत खूप जास्त खराब आहे, उद्या मी तिला डॉक्टरकडे घेऊन जाईन. राजेश बोलू लागला, काही हरकत नाही, वहिनीला आराम करू देत, वहिनींना आम्ही नंतर भेटू. जसं तसं करून मी माझ्या चेहऱ्यावर मास्क लावून तिथे राहत होते. परंतु राजेशच्या समोर जायला मला भीती वाटत होती. जेव्हा तो घरात नसायचा तेव्हा मी माझा फेस कव्हर करून सर्व घरातल्यांसोबत राहायचे, परंतु तो येण्यापूर्वीच मी माझ्या खोलीत जायचे. एके दिवशी मी माझ्या खोलीत बसून माझ्या आयुष्याच्या भयानक भूतकाळाबद्दल विचार करत होते आणि दुसरीकडे मी विचार करत होते की राजेशची बायको किती सुंदर आहे आणि स्वभावाला देखील खूप चांगली आहे.
अचानक माझी नणंद माझ्या खोलीत आली. मी लगेचच माझा चेहरा लपवला आणि खोकू लागले. ती बोलू लागली, तुला भीती वाटते का की राजेश दादाची बायको तुझ्यापेक्षा जास्त सुंदर आहे, त्यामुळेच तू तुझा चेहरा दाखवत नाहीस? माहीत नाही ती माझ्यासोबत हे असं का बोलत होती. मी तिला म्हणाले, नाही, असं काहीच नाही. काही दिवसात माझ्या औषधांचा कोर्स पूर्ण होईल आणि माझी ॲलर्जी संपेल, मग मी माझा चेहरा झाकणं बंद करेन. सध्या तरी मी तिला हे सांगून टाळलं होतं, परंतु तिच्या बोलण्याने मला विचारात टाकलं होतं. मी विचार करत होते की तिला माझं सत्य तर समजलं नाही ना. इतक्यातच विवेक आला आणि मला विचारू लागला, तुझी तब्येत आता कशी आहे? मी म्हणाले, आता तर ठीक आहे, फक्त काही दिवसांची गोष्ट आहे, मग माझी ॲलर्जी ठीक होईल. विवेक माझ्यावर खूप प्रेम करत होता, त्यामुळेच माझ्या प्रत्येक गोष्टीवर डोळे बंद करून विश्वास ठेवत होता. एके दिवशी विवेक मला बोलू लागला. राजेश माझ्याकडे तक्रार करत होता. बोलत होता की तू खूप विचित्र आहेस, स्वतःच्या बायकोची अजूनही स्वतःच्या भावासोबत भेट घडवून आणली नाहीस. विवेकचं बोलणं ऐकून तर मी अजूनच घाबरू लागले. मी मावशीला फोन केला, परंतु तिचा फोन लागत नव्हता आणि मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते. माझा भूतकाळ असा अचानक माझ्या समोर येणं हा नशिबाचा कोणता खेळ होता मला काही समजत नव्हतं. मी घरातल्यांपासून देखील लपून राहत होते आणि राजेशचं नाव ऐकून तर मी पळून जात होते. माझ्या हृदयाची धडधड खूपच वेगाने चालू होती. जेव्हा राजेश समोर येईल तेव्हा काय होईल माहीत नाही. माहीत नाही नशिबाने का पुन्हा मला या घरात आणून उभं केलं होतं. आणि दुसरीकडे माझी नणंद रीमा माझ्या मागेच लागली होती. मला चित्रविचित्र प्रश्न विचारत राहायची. तिला माझं सत्य सर्वांसमोर उघड करायचं होतं किंवा तिला माझ्याबद्दल सर्व काही माहीत होतं किंवा जाणून बुजून ती मला त्रास देत होती. एके दिवशी राजेशने माझ्या खोलीचा दरवाजा ठोठावला. मला बोलू लागला, वहिनी मी आतमध्ये येऊ का? मी एकदमच घाबरले आणि विचार करू लागले की माहीत नाही आता माझ्यासोबत काय होणार आहे. मला घाम फुटू लागला. मी पटकन मागच्या दाराने बाहेर आले. मी विवेकला फोन करून सांगितलं की मी डॉक्टरकडे आले आहे. आज तर कसं बसं मी स्वतःला वाचवलं होतं. आता मला कसंही करून या घरापासून दूर जायचं होतं. असं वाटत होतं जणू काय माझा भूतकाळ माझ्या येणाऱ्या भविष्याचा हिस्सा होणार आहे. आता मी शांत शांत राहू लागले. मी विवेकला सांगायचे की प्लीज इथून परत जाऊया, इथे माझा जीव गुदमरत आहे, इथे माझी तब्येत ठीक राहत नाही, इथे मला खूपच अस्वस्थ वाटतंय, माझं मन लागत नाही इथे. मी खूप जास्त टेन्शनमध्ये होते. विवेक हे पाहून खूप घाबरला. अनेक वर्षांनंतर माझी आता शुद्ध हरपली होती. मी मोठ्या कष्टाने स्वतःला सांभाळत होते. एके दिवशी अचानक माझ्यासमोर राजेश आला. तो मला रागाने पाहू लागला, परंतु मी माझं तोंड झाकलेलं होतं. काही वेळ तर तो मला असाच पाहत राहिला. मग त्याने माझ्या तब्येतीबद्दल विचारलं. मी फक्त होकारार्थी मान हलवली. तेव्हा तो देखील तिथून काहीही न बोलता निघून गेला. मी लगेचच माझं सामान पॅक केलं आणि विवेकला काहीही न सांगता तिथून जाऊ लागले.
जशी मी दारापाशी पोहोचले तेव्हा माझ्या नंदेने माझा हात पकडून मला घराच्या आत आणलं. मी नजर आणि मान खाली झुकवून होते. घरातले बाकी सगळे लोक तिथेच होते. असं वाटत होतं की मी एक गुन्हेगार आहे. रीमा बोलू लागली, माझ्या दोन्ही भावांची एकच नवरी, यामागचं कारण काय होतं हे जाणून घेतल्यानंतर तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तिचं बोलणं ऐकून मी किंचाळले आणि बोलू लागले, नाही, असं काही नाही, ही खोटं बोलत आहे. विवेकने माझ्या तोंडावर जोरदार चपराक मारली. मी रडू लागले. मी माझ्या नशिबामुळे अगदीच लाचार झाले होते, कारण की आता माझं सत्य सर्वांसमोर येणार होतं. विवेक बोलू लागला, हे काय बोलत आहे रीमा, शेवटी खरं काय आहे? हिच्या बोलण्याचा काय अर्थ आहे? मी अगदी हुंदके देत रडू लागले आणि मी माझ्या चेहऱ्यावरून मास्क बाजूला केला. मी राजेशकडे पाहू लागले. मी विचार करत होते की राजेश माझ्या बाजूने सगळ्यांना स्पष्टीकरण देईल, परंतु त्याची झुकलेली नजर आणि झुकलेली मान पाहून मला समजलं होतं, कारण की त्याची झुकलेली मान आणि त्याची झुकलेली नजर हेच सांगत होती की माझाच दोष आहे. मी विवेकला सांगितलं की या सगळ्याला मी एकटीच जबाबदार नाही, हे लोक देखील माझ्या भूतकाळात जे काही घडलं त्याला जबाबदार आहेत. तो बोलू लागला, तुझ्या बोलण्याचा काय अर्थ आहे? हे सगळं काय बोलतेस? नेमकं काय चालू आहे? कोणी मला खरं सांगेल का? तो एकदमच ओरडला होता. मी जोरात रडू लागले आणि सर्वांसमोर हात जोडून बोलू लागले, प्लीज तुम्ही माझं लग्न वाचवा. माझी चूक फक्त एवढीच आहे की मी माझा भूतकाळ विसरून पुढच्या आयुष्यात पाऊल ठेवलं आणि विवेकसोबत लग्न केलं. मला रडताना पाहून माझ्या सासूला माझ्यावर दया आली. ती माझ्याजवळ आली आणि मला मिठी मारून धीर देऊ लागली आणि विवेकला माझी सासू सगळं सत्य सांगू लागली आणि बोलू लागली, ही मुलगी खरं बोलत आहे. वर्षांपूर्वी जेव्हा आम्ही तुला शहरात पाठवलं होतं त्यामुळे तुला काहीच माहीत नाही. या गावामध्ये एक विचित्र परंपरा आहे. आईवडील लहानपणीच त्यांच्या मुलांचं लग्न लावून देत होते, खास करून मुलींचे आईवडील स्वतःच्या डोक्यावर ओझं कमी करण्यासाठी स्वतःच्या मुलीचं लग्न लहानपणीच लावून द्यायचे. या मुलीचं आणि राजेशचं लहानपणीच लग्न लावून दिलं गेलं होतं, परंतु जेव्हा मुलं तरुण होतात तेव्हा ते लहानपणीच्या लग्नाला स्वीकारण्यासाठी नकार देतात. जेव्हा त्यांचे आईवडील त्यांच्यावर जबरदस्ती करतात तेव्हा ते घर सोडून निघून जातात किंवा स्वतःच्या बायकोला घटस्फोट देतात. ते सांगू लागले, अशा प्रकारे राजेश आणि विभासोबत देखील नशिबाने हाच खेळ खेळला. त्यांचं देखील बालपण बर्बाद झालं. परंतु राजेशने घरातून पळून जाऊन स्वतःच्या आवडीच्या मुलीसोबत लग्न केलं आणि ही बिचारी वर्षानुवर्ष इथेच राजेशची वाट पाहू लागली. गावातील लोकांनी तर हिला टोमणे मारून मारून हिचं आयुष्य नकोसं केलं होतं. इतकंच काय तर तिच्या स्वतःच्या घरातल्या लोकांनी आणि नातेवाईकांनी देखील तिची साथ दिली नाही आणि ही इथे आपल्याच घरी राहत होती. परंतु आम्ही हिला इथे देखील शांततेत जगू दिलं नाही आणि काही दिवसांनंतर राजेश देखील हिला विसरून गेला आणि बोलू लागला, माझा हिच्यासोबत कसलाच संबंध नाही आणि आम्ही या मुलीला धक्के मारून हकलवून लावलं. ही बिचारी दारोदार भटकत राहिली. मग मी विवेकला पुढचं सत्य सांगितलं की त्यानंतर माझ्या आईने मला मावशीकडे शहरात पाठवलं आणि मला तिची शपथ दिली की मी माझा भूतकाळ विसरून माझ्या आयुष्यात पुढे जाईन आणि कधीही हे सत्य कोणाला सांगणार नाही. माझ्या भूतकाळातील हे सत्य कुणालाही सांगणार नाही.
विवेक बोलू लागला, इतकं मोठं सत्य तू माझ्यापासून लपवलंस? हे सर्व लोक तुझे गुन्हेगार आहेत, परंतु तू माझी गुन्हेगार आहेस. मी तुझ्यावर खरं प्रेम केलं होतं आणि तू मला काहीही सांगणं महत्त्वाचं मानलं नाहीस. आणि त्यात भरीस भर म्हणजे तू माझ्या भावाची पहिली बायको आहेस. हे सगळं माहीत असून देखील तू माझ्यासोबत कसं राहू शकत होतीस? तू तुझ्यासोबत मला देखील या पापात भागीदार केला आहेस. जेव्हा तुझं पहिलं लग्न झालं होतं मग तू माझ्यासोबत लग्न कसं करू शकत होतीस? हे ऐकून मी राजेशकडे पाहिलं. तो दचकला आणि खूप घाबरला. माझ्या आणि राजेशशिवाय रीमाला देखील हे सर्व सत्य माहीत होतं. मी रीमाला रागाने निरखून पाहिलं. इतक्या वेळात राजेशच्या बायकोने त्याच्या एक जोरदार कानाखाली लगावली आणि बोलू लागली, हे सर्व काय चाललं आहे? तू हिला फसवून माझ्यासोबत लग्न केलं आहेस? आता मी तुला घटस्फोट देईन. तेव्हा रीमा रडू लागली आणि बोलू लागली, तुम्ही सर्वांनी मला माफ करा, सगळी चूक माझी आहे. मी सुरुवातीलाच वहिनीचा चेहरा पाहिला होता आणि तिला ओळखलं होतं. मी तिचा खरा चेहरा घरातल्यांसमोर आणून तिच्याकडून बदला घेऊ इच्छित होते. मी रीमाकडे पाहू लागले आणि विचार करू लागले, माहीत नाही आता ही कोणतं सत्य सांगणार आहे. ती बोलू लागली की विभाचा भाऊ आणि मी आम्ही एकमेकांवर प्रेम करत होतो आणि आम्हा दोघांना लग्न करायचं होतं, परंतु राजेश आणि विभाच्या लग्नाने सर्व काही बर्बाद केलं होतं. त्या दोघांमुळे आमचं देखील लग्न होऊ शकलं नाही. त्याच वेळेला मी विचार केला होता की मी तिच्याकडून बदला नक्कीच घेईन. जेव्हा मी पहिल्यांदा हिला पाहिलं तेव्हा माझ्या मनात वर्षानुवर्ष असलेला राग जागा झाला आणि मी विचार केला की मी हिच्याकडून बदला घेईनच, परंतु माझ्या या एका चुकीमुळे खूप लोकांचे आयुष्य उद्ध्वस्त होतील. प्लीज तुम्ही सर्वांनी मला माफ करा. ती राजेशवर ओरडू लागली आणि बोलू लागली, राजेश खरं सांग, नाहीतर तुझ्यासोबत आणि विवेकसोबत या दोन्ही निष्पाप मुलींचं आयुष्य बर्बाद होऊन जाईल. जर तू आज सर्वांना सत्य सांगितलं नाहीस तर सर्व काही उद्ध्वस्त होईल. माझी नजर राजेशवर खिळली होती. त्याचे आईवडील देखील खूप शरमले होते. राजेशची बायको देखील त्याला पकडून गदागदा हलवत होती. इतक्या वेळात मला चक्कर आली आणि मी जमिनीवर खाली पडले आणि बेशुद्ध झाले. काही वेळात मला शुद्ध आली तेव्हा मला डॉक्टरांचा आवाज आला. ते सर्वांना सांगत होते की तुम्ही सर्वांनी हिची खूप काळजी घ्या, ही गरोदर आहे. माझे डोळे उघडले आणि हे ऐकून माझी अवस्था आणखीनच खराब होऊ लागली. रीमा आणि विवेकची आई मला सांभाळू लागली. विवेक देखील स्वतःचं डोकं पकडून बसला. असं वाटत होतं जणू काय मोठं संकट कोसळलं आहे. एकच मुलगी, दोन भावांची बायको कशी असू शकते? विवेक माझ्यापुढे हात जोडून बोलू लागला, प्लीज मला सांग पुढचं सत्य काय आहे. तेव्हा रीमा बोलू लागली, विवेकदादा, राजेश दादा गुन्हेगार आहे, दोषी आहे. त्याने तिच्यासोबत हे सर्व केलं आहे आणि आता हा शांत उभा आहे. विवेकने रागातच राजेशच्या एक जोरदार कानाखाली लगावली. राजेश जमिनीवर पडला आणि विवेकचे पाय पकडून माफी मागू लागला आणि बोलू लागला की विभाचा गुन्हेगार मी आहे. त्याने सांगितलं की वर्षांपूर्वी जेव्हा मी दुसरं लग्न करण्याचा विचार केला होता त्या क्षणी मी हिला घटस्फोटाचे कागदपत्र पाठवले होते, परंतु रीमाने ते मधल्यामध्ये गायब केले. आता ही माझी बायको नाही, ही तुझीच बायको आहे आणि हे मूल देखील तुझंच आहे. फक्त नशिबाने आपल्यासोबत हा खेळ खेळला आहे.
रीमाने ते पेपर मला दिले आणि मी देखील त्यावर लगेचच सही केली. राजेशने माझे पाय पकडून माफी मागितली आणि त्याच्या आईवडिलांना देखील त्यांच्या चुकीची जाणीव झाली तेव्हा त्यांनी देखील माझ्याकडून माफी मागितली. मी बाजूला बसून रडत होते. विवेकच्या मनामध्ये माझ्याबद्दल प्रेम पुन्हा जागृत झालं होतं. त्याला देखील समजलं होतं की या सगळ्यांमध्ये माझा काहीच दोष नाही. मी तर फक्त माझ्या आईच्या शपथेमुळे हे सर्व लपवलं होतं. माझ्यात आणि राजेशमध्ये आता कोणतंच नातं राहिलं नव्हतं. माझा आणि राजेशचा घटस्फोट झाला. मी देखील सर्वांना माफ करून माझं मन साफ केलं. राजेशने स्वतःच्या बायकोकडून देखील माफी मागितली आणि तिने देखील त्याला माफ केलं. आता आम्ही सर्व आमच्या आयुष्यात खूप जास्त खुश होतो. काही महिन्यांनंतर आम्ही सगळे लोक शहरात आलो. आता शहरात आम्ही सगळे अगदी आनंदात राहत होतो. मी एका मुलीला जन्म दिला होता आणि राजेशच्या घरामध्ये देखील एक मुलगा जन्माला आला होता. विवेकच्या आईवडिलांना त्यांच्या चुकीची जाणीव होती. त्यामुळेच त्यांनी विचार केला होता की ते त्यांच्या नातवाला आणि नातीला शिक्षण देऊन गावातल्या या रीतिरिवाजापासून दूर ठेवतील आणि शक्य झालं तर गावातल्या रीतिरिवाज संपवून टाकतील, जेणेकरून पुढच्या पिढीचं आयुष्य बर्बाद होऊ नये. आणि असंच झालं. विवेकने पुन्हा एकदा त्यांच्या गावी जाऊन सर्वांना खूप समजावलं आणि त्या रीती संपवून टाकल्या आणि येणाऱ्या पिढीचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवलं. गावातील लोकांचे विचार बदलून त्यांना स्वतःच्या मुलांच्या शिक्षणावर लक्ष देण्यासाठी सांगितलं. जेव्हा आमची मुलं मोठी झाली तेव्हा आम्ही आमच्या मुलाला आणि मुलीला परदेशात शिकायला पाठवलं. जुने आणि विचित्र रीतिरिवाज मनुष्याचं आयुष्य अगदीच बर्बाद करून ठेवतात. आपण कितीही आपला भूतकाळ विसरण्याचा प्रयत्न केला तरी देखील एक ना एक दिवस तो आपल्यासमोर येतोच, परंतु नशिबात लिहिलेलं कोणीही बदलू शकत नाही. मित्रांनो, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा छान छान कथा पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.